नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी प्रसन्नकुमार बेहेरा, ओरिसा, भुवनेश्वर येथे राहतो. मुक्ती मोक्ष यज्ञ व गुरुकुल प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्यात झालेले बदल मी सांगत आहे. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीचा सामना करायची मला भीती वाटायची. इतरांसोबत परस्पर संपर्क साधताना मी उदास होत होतो. स्टेट पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करताना एक चांगले काम करणारी व्यक्ती असूनही भीती व उदासीनतेमुळे मी स्वतःला प्रस्तुत करू शकत नव्हतो. बऱ्याच वेळा या गोष्टीची मला जाणीव झाली व मी नकारात्मक भावनांतून बाहेर येण्याचे ठरवले, पण माझ्यासाठी हे अशक्य होते. माझ्या आत अनेक संघर्ष होते. बाहेरून मी शांत दिसत होतो, पण आतमध्ये मी प्रचंड अस्वस्थ होतो. माझ्यात आनंदाचा अभाव होता. मार्च दोन हजार वीसमध्ये मी आलय दर्शन व इतर गुरुकुल प्रक्रियांमध्ये भाग घ्यायला व रोज एकशे आठ वेळा मूलमंत्र म्हणायला सुरुवात केली. माझ्यात झालेले बदल मला जाणवले. माझी उदासीनता गायब झाली व काही प्रमाणात भीती कमी झाली. मग मी मुक्तिमोक्ष यज्ञ क्लासेसमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. ह्या क्लासेसमध्ये व गुरुकुल प्रक्रियांमध्ये नियमितपणे भाग घ्यायला सुरुवात केल्यानंतर माझ्यातील बदल अजून जास्त स्पष्ट झाले. आता मला कसलीही भीती वाटत नाही. काहीही अडथळे उत्पन्न न करता विचार प्रवाहित होत असतात. जेव्हा एखादी परिस्थिती माझ्या मनाला अस्वस्थ करते तेव्हा काही क्षणात ती अस्वस्थता निघून जाते. आता माझ्या आत मला शांतता व निस्तब्धता जाणवते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत माझे बंधन दृढ झाले आहे. ते माझी काळजी घेत आहेत व माझ्या प्रार्थना पूर्ण करत आहेत. त्यांच्या अनुग्रहाने डॉक्टर असलेल्या माझ्या एकुलत्या एक मुलीला तिला हव्या असलेल्या त्या जागेत नियुक्ती मिळाली. तिच्यासाठी आम्हाला योग्य वरही मिळाला. माझे आयुष्य आता समाधानाने भरले आहे आणि आयुष्यात आता आनंद व शांती आहे. माझ्या आयुष्यात असे महान बदल केल्याबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझी हार्दिक कृतज्ञता व अनंत कोटी धन्यवाद.